आषाढ आला की बहुतांश महाराष्ट्रीयन घरामध्ये आषाढ हा तळला जातो. तळणीचे धपाटे, कापण्या, चकल्या असं खूप काही काही बनवले जातात. तर तशाच प्रकारचं म्हणजेच आज मी ज्वारीच्या पिठाची तुमच्यासोबत चकलीची रेसिपी शेअर करत आहे. अतिशय खमंग आणि खुसखुशीत अशी ही चकली बनते आणि महत्त्वाचं म्हणजे ग्लुटन फ्री आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया मंडळी. तर सर्वात आधी आपल्याला एखादं जाड तळाचं असं भांडं घ्यायचं आहे. तर या रेसिपीसाठी तुम्ही एखादी वाटी किंवा मेजरिंग कप सेट करून घ्या, त्यानेच तुम्ही सर्व ही जिन्नस मोजून घ्या. तर इथे मी बरोबर मेजरिंग कपने दीड कप इतपत मी पाणी घेतलेलं आहे. पाणी इथं गरम नाही झाले, थंडच आहे. तर त्यामध्ये आपण मसाले घालूया. तर अगदी पाव चमचा इतपत मी हळदी पावडर घातलेली आहे, दीड चमचा मी इथं लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा मी जिरं घातलेला आहे आणि पाव चमचा मी इथं हिंग घातलेला आहे. याचा फ्लेवर खूपच छान येतो चकलीमध्ये, म्हणून हिंग आवर्जूनच घाला. चकली खूप जास्त असं सुकट सुकट लागू नये त्यासाठी मी इथं एक पळी भरून इतपत तेल घेतलेलं आहे. रेग्युलर आपण जी तेलामध्ये जी पळी ठेवतो ना त्याचीच मी एक पळी घेतलेली आहे. पोह्याच्या चमच्याने घ्याल तर साधारणतः चार चमचे. आता चकलीमध्ये सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट जो आहे ते म्हणजे पांढरी तीळ. इथे मी पाच चमचे इतपत तीळ घातलेली आहे. तिळीची क्वांटिटी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी अधिक करू शकतात. मला चकल्यामध्ये तीळ खूप जास्त आवडते म्हणून मी थोडी जास्तच घातलेली आहे. सोबतच चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता या सर्व जिन्नसांना आपल्याला एकत्रित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि अगदी एक खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की यामध्ये आपण पिठं घालूया. तर आता ही जी चकली आहे आपण ज्वारीच्या पिठापासून बनवत आहोत. तर इथे मी दीड कप इतपत ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ज्वारीचं जे पीठ आहे ना हे खूप जास्त खुसखुशीत असतं, म्हणजेच असं भुरभुरं असतं, याला बाइंडिंग अजिबात नसते. त्यामुळे बाइंडिंगसाठी इथं आपण पाव कप इतपत गव्हाचं पीठ घातलेलं आहे. गव्हाच्या पिठामुळे चकली आपली अजिबातच तुटणार नाही आणि मस्त होईल आणि ज्वारीचं पीठ आहे त्यामुळे अगदी खुसखुशीत आणि खमंग देखील होईल. हे जे प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे हे खूप जास्त अचूक प्रमाण आहे माझ्या मते तरी. मला वरतून थोडंसंही पाणी वगैरे काहीही घालण्याची गरज पडलेली नाही. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मस्त एकत्रित असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करायचंय आणि आता आपल्याला या पिठाला दहा ते पंधरा मिनिटांसाठी वाफ देऊन घ्यायची आहे. लक्षात घ्या, पीठ घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही कम्प्लिटली बंद करायची आहे. जास्त फ्लेम जर या पिठाला मिळाली तर चकली आपली कडक होऊ शकते. आता दहा मिनिटं पिठाला रेस्टवर ठेवला आहे तोपर्यंत काही प्रिपरेशन करून घेऊया. तर हे मी चकलीचा सोऱ्या आहे माझ्याकडे. हे जे मशीन तुम्ही काय म्हणतात मला नाही माहिती, पण याला आमच्याकडे सोऱ्या म्हणतात.
तर या सोऱ्याला मी व्यवस्थित असं तेलाने ग्रीस करून घेत आहे, जेणेकरून पीठ हे अजिबातच जास्त चिटकून आत राहणार नाही. व्यवस्थित असं तेलाने ग्रीस केलंय आणि मशीन आपला तयार केलेलं आहे. इथं कमीत कमी बारा मिनिटं झालेली आहे आणि बारा मिनिटानंतर आपण याला ओपन करूया. बघू शकता पीठ हे अजून बऱ्यापैकी खूप जास्त गरम आहे. हे पीठ आपल्याला गरम असतानाच व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे पीठ मळायला थोडंसं अवघड जाऊ शकतं. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्वारीचं पीठ आहे हे हवेच्या संपर्कात आलं की हळूहळू हे वाळायला लागतं, त्यामुळे लगेचच याला एका मोठ्या परातमध्ये काढून घेऊया. जर तुम्हाला हाताला सोसवत असेल तर हातानेच याला व्यवस्थित असं मळून घेऊया. मी प्रयत्न केलता की हातानेच याला मळायचा, पण हे खूप जास्त असं गरम होतं, म्हणून मी काही अशा प्रकारची वाटी आहे माझ्याकडे, याचा जो बेस आहे ना तो कम्प्लिटली फ्लॅट आहे, काही अशा प्रकारची. याच्या मदतीने आपण यामधल्या ज्या सर्व काही गुठळ्या वगैरे आहेत ना त्या व्यवस्थित असं मोडून घेऊयात. आणि ज्यावेळेस याचं टेम्परेचर आपल्या हाताला सोसवेल त्यावेळेस आपण मस्तपैकी हाताने याला एकजीव करून घेऊयात. नंतर हे पाच एक मिनिटांनी याला मळून झाल्यानंतर हाताला सोसवण्यासारखं याचं टेम्परेचर झालं होतं, त्यामुळे एक दोन मिनिटांसाठी मी याला व्यवस्थित असं हाताने मळून घेतलेलं आहे. दोन उंडे करून घेतलेले आहे आणि सिलेंड्रिकल असा शेप देऊन घेतलेला आहे. आता हे जे उंडा आहे याला आपल्याला सोऱ्यामध्ये ॲड करायचं आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण हा उंडा यामध्ये ॲड करतो त्यावेळेस यामध्ये अजिबात असं एअर गॅप नको राहायला, नाहीतर चकली करताना त्याचा तुकडा पडू शकतो. शक्य असेल ना दाबून दाबून हे पीठ आपल्याला भरून घ्यायचं आहे. चला तर मग मशीन तयार आहे, पटापट अशा चकल्या पाडून घेऊया. चकल्या पाडण्यासाठी वरतून मशीन असं गोल गोल फिरवायचं, खाली व्यवस्थित अशा चकल्यांचा शेप पडत जाईल. तुम्हाला जर चकली अगदी गोलाकार आकाराची हवी असेल तर पहिली जी चकलीची फेरी आहे ना ती व्यवस्थित गोलाकार घ्या. ती जर तुम्ही गोलाकार घेतली तर चकली देखील गोलाकार होईल आणि पहिलाच फेरा जर अंडाकृती घेतला तर तो ओव्हल शेपचीच आपली चकली तयार होईल. तर अशा प्रकारे मी ही चकली व्यवस्थित अशी बनवून घेतलेली आहे. बघू शकतात खूपच सुंदर अशी आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शेवटचा जो सील आहे ना चकलीचा जो एंड, तो एंड पॉइंट आपल्याला व्यवस्थित असं पॅक करायचा आहे, सील करायचं आहे. आता याचं कारण मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच काय होतं ते. आणि अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला मस्तपैकी अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहे. बघू शकतात एकाही ठिकाणी हे अजिबात तुटत नाहीये, एकसंध असा आपली चकली बनत आहे, अजिबात याचा तुकडा देखील पडत नाहीये. बहुतांश वेळी चकल्या बनवायला खूप जास्त अवघड वाटतात, पण ही जी चकली आहे ना ही चकली खूप सोपी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त हेल्दी देखील आहे. ग्लुटन फ्री आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना स्नॅक्स टाइमसाठी सुद्धा हे देऊ शकतात.
आता ज्यावेळेस तुम्हाला तळायचं असेल त्यावेळेसच चकल्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहे. म्हणजे जितक्या तुम्ही तळताल तितक्या चकल्या आपल्याला एका टाइमला पाडून घ्यायच्या आहे, कारण की हे जे ज्वारीचं पीठ आहे हे हवेशी आलं की सुकं पडायला लागतं. त्यामुळे इथं मी चार पाच अशा चकल्या करून घेतलेल्या आहे. लगेचच यांना तळून घेऊया. बाकीचं जे पीठ आहे ते आपल्याला व्यवस्थित असं ओल्या किंवा ओलसर कापडाने झाकून ठेवायचं आहे. चकलीसाठी तेलाचं टेम्परेचर खूप जास्त महत्त्वाचं आहे. तेलाचं टेम्परेचर मी तुम्हाला दाखवते. असा छोटासा असा कणकेचा गोळा टाकला की लगेचच हा एकदम पटकन वरती आलेला आहे. इतका असा गरम तेलाचं टेम्परेचर आपल्याला इथे या चकलीसाठी हवा आहे. थोडक्यात सांगायचं तर अगदी कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला या चकल्या सोडायच्या आहे. चकली तेलात सोडली की याला अजिबात असं चमच्याने हलवू नका, कमीत कमी पाच मिनिटासाठी. जोपर्यंत आपल्याला ही चकली अशी वरती तरंगताना दिसत नाही, विजिबल होत नाही, बबल्स कमी होत नाही, तोपर्यंत चकलीला अजिबात असं डिस्टर्ब करू नका. खूप जास्त नाजूक असते, कारण की ज्वारीचं पीठ भुरभुरं असतं. त्यामुळे जोपर्यंत चकली अशी विजिबल होत नाही तोपर्यंत चकलीला अजिबात टच करू नका. आता सांगितल्याप्रमाणे शेवटचा टोक व्यवस्थित सील केलं नाही तर असं होतं. बघू शकतात, एक चकलीचा एंड मी हटकून असाच ठेवला होता जेणेकरून तुम्हाला दाखवू शकेल. तर अशा प्रकारचा प्रॉब्लेम येतो, म्हणून चकलीचा जो शेवटचा एंड आहे तो व्यवस्थित असा सील करणं खूप जास्त गरजेचं आहे. आता चकली तेलामध्ये घातली की तेलाचं टेम्परेचर खूप जास्त हाय हवं. एकदा सर्व चकल्या तेलात सोडून झाल्या की तेलाचं टेम्परेचर म्हणजेच गॅसची फ्लेम हलकीशी मंद करायची आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला या चकल्या मस्त खरपूस अशा बिस्किटी रंगावरती तळून घ्यायच्या आहे. जसा जसा या चकल्या तळत जातील तसे तसे यावरचे जे बबल्स आहेत ते कमी होऊ लागेल, म्हणजेच चकली आपली व्यवस्थित क्रिस्पी आणि कुरकुरीत आणि खमंग अशी झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे ही जी चकली आहे ना खूपच खुसखुशीत बनते. तर इथे या चकलीला तळताना फक्त एक टीप आपल्याला लक्षात घ्यायची आहे. थंड तेलामध्ये आपल्याला चकली अजिबात तळायची नाहीये, कारण की थंड तेलामध्ये जर चकली तळली तर ती खूप जास्त तेल शोषून घेते आणि खूप जास्त नरमही पडते. ठीक आहे, कुरकुरीत झाली तरी पण खूप जास्त तेलकट बनू शकते. त्यामुळे ही टीप नक्की लक्षात घ्या. तेलाचं टेम्परेचर टाकताना खूप जास्त हाय ठेवा. नंतर मीडियम फ्लेमवरती याला व्यवस्थित असं बिस्किटी रंगावरती तळून घ्या. तर या सर्व छोट्या छोट्या या टिप्स तुम्ही जर वापरल्या तर तुमची ही चकली अशीच बनेल, अगदी परफेक्ट. चला तर मग तयार आहे आपली अशी खुसखुशीत अशी चकली. बनवायला अजिबात अवघड नाही, अगदी पंधरा ते वीस मिनिटात ही चकली बनवून तयार होते. खूप जास्त खुसखुशीत तर आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात नरम पडत नाही.
हवाबंद डब्यामध्ये तुम्ही आरामात याला एक महिन्यासाठी स्टोअर करू शकतात. बघू शकतात खूप मस्त अशी चकली झालेली आहे. एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा या आषाढामध्ये. कशी वाटली रेसिपी मंडळी मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा.